राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून योजनेचे नाव अतिशय वैशिष्ट्यपूर्ण ठेवण्यात आले आहे. यात आपुलकीची भावना जाणवते. त्यामुळे शेवटची लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरत नाही तोपर्यंत घरोघरी जाऊन जनजागृती करा. ही योजना कायम बहिणींच्या सेवेत राहणार असून कधीही बंद होणार नाही, अशी ग्वाही जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. प्रियदर्शनी इंदिरा गांधी सभागृह येथे जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जिल्हास्तरीय लाभ वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. शेवटच्या श्वासापर्यंत महाराष्ट्राची ही योजना कायम सुरू राहील, असे आश्वस्त करत पालकमंत्री मुनगंटीवार म्हणाले, राज्यातील महिला भगिनींनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता या योजनेसाठी नाव नोंदणी करावी. दर महिन्याला लाडक्या बहिणींना 1500 रुपये याप्रमाणे बँक खात्यांमध्ये पैसे जमा करण्यात येणार आहे. नाव नोंदणी न झालेल्या उर्वरित बहिणींच्या घरोघरी जाऊन शासनामार्फत अर्ज भरून घेण्याच्या सूचना दिल्या आहे.
लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद होता. आम्हाला रक्षाबंधनाची राखी बांधून त्यांनी आपलं प्रेम स्नेह व्यक्त केला. आम्ही निर्णय केला की चंद्रपूर जिल्ह्यात बहिणींच्या व गरिबांच्या सर्व योजना याला सॅच्युरेशन मोडमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी देत या माध्यमातून एकही शेवटची बहीण शिल्लक राहता कामा नये. मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केलं, नव्हे वचन दिलं की माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये नियमित 1500 रुपये जातील. ही योजना आमच्या श्वासामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत, महायुतीच्या नेत्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत योजना चालू राहील, हे आश्वस्त आणि वचन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. आणि तेच वचन आम्ही जिल्ह्यातील बहिणींना दिलं आहे की आम्ही असेपर्यंत, महायुतीचं सरकार असेपर्यंत कोणी माईचा लाल ही योजना बंद करू शकणार नाही. आम्ही छातीची ढाल करू, पण कोणीही वाईट दृष्टबुद्धीने या योजनेकडे बघितलं तरीही आमच्या लाडक्या बहिणीच्या पाठीशी आम्ही भाऊ सर्व शक्तीने उभे राहू, हा विश्वास दिला.